Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. पिंपरी, दिनांक 12 एप्रिल 2025. शब्दधन काव्यमंच आयोजित शुक्रवार दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी पुणे नाशिक हमरस्ता भोसरी येथील ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा या मराठी साहित्य विश्वासातील आगळ्या वेगळ्या कवी संमेलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. मानवी हक्क संरक्षण आणि जागृती संस्थेचे पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष अण्णा जोगदंड, पर्यावरण प्रेमी कार्यकर्ते ज्ञानेश्वर कोटगिरे, युवा सामाजिक कार्यकर्ते ओमकार भागवत, अशोक महाराज गोरे, शब्दधनचे संस्थापक अध्यक्ष सुरेश कंक यांची या प्रसंगी प्रमुख उपस्थिती होती. महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन करून आणि ऊसाच्या चरखाचे पूजन करून कार्यक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. सुभाष चव्हाण यांनी प्रास्ताविकातून आयोजनामागील भूमिका मांडली, तर तानाजी एकोंडे यांनी संत चोखामेळा यांच्या ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा या अभंगाचे गायन केले. या प्रसंगी जोगदंड म्हणाले की, पारंपरिक पद्धतीने ऊसाचा रस काढण्याची पूर्वीची पद्धत आता इतिहास जमा होत असतानाही काही माणसे या परंपरेचे जतन करीत आहेत. अर्थात हे काम कष्टदायक असले तरी यातून वीज बचत होते. संत चोखामेळा म्हणत, ऊस वाकडा तिकडा असला तरी त्याचा रस गोड असतो. त्यामुळे माणसांनी वरच्या रंगाला न भुलता खरा जीवन रंग अनुभवला पाहिजे. आयुर्वेदातील ऊसाच्या रसाचे महत्त्व, रसाचे माधुर्य या विषयांसह अल्पभूधारक शेतकऱ्यांची दुरवस्था, ऊसतोडणी मजुरांची बिकट अवस्था अशा संवेदनशील आशयांवरील वैविध्यपूर्ण कवितांनी उपस्थितांना अंतर्मुख केले. I. K. Shaikh, Shobha Joshi, Kailas Bhorte, Jayashree Gumaste, Shamrao Sarkale, Phulwati Jagtap, Shivaji Shirke, Revati Salunke, Balkrishna Amrutkar, Jayashree Shrikhande, Rashid Attar, Keshar Bhujbal, Anna Umarge, Yogita Kothikar, Raju Jadhav, Dattatray Maske, Subhash Chatne, Pitambar Lohar, Antara Deshpande, Rajendra Gawade यांनी आशयपूर्ण कविता सादर केल्या. कवींना यावेळी झाडांची रोपे भेट म्हणून देण्यात आली. रसवंतीचे चालक गणेश हंगळ आणि अनिल हंगळ या प्रसंगी म्हणाले की, लाकडी ऊसाचा चरख आता हल्ली कुठे जास्त नसतो. छोट्या मुलांना याचे आकर्षण असते. गावखेड्यात गेल्याच्या शहरातील माणसांना एक वेगळा आनंद देण्याचा आमचा एक प्रामाणिक प्रयत्न आम्ही उपजीविकेच्या साधनाबरोबर करीत असतो. हिरामन देवरे, शंकर नाणेकर, काळूराम लांडगे, मुग्धा कंक, अजित जगदाळे, सचिन गरुड, वर्षा जगदाळे, दिलीप फाकटकर, अण्णा कुंभार, भरत कुंभार, नारायण भागवत, पांडुरंग सुतार, आदित्य जाधव, बाळासाहेब शिंदे, राज पवार यांनी संयोजनात सहकार्य केले. प्रदीप गांधलीकर यांनी सूत्रसंचालन केले. अरुण परदेशी यांनी आभार मानले. अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधलीकर यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.